Hi guys, welcome to my channel Pavitra Thorat. तर आज आम्ही नवीन सेल्फी स्टिक आणले म्हणून आम्ही जरा व्हिडिओ काढून बघतोय. याच्यात गालात हसं नाही मावून राहिला.
दे ना म्हणून दे ना.
दोन दोन मिनिटांनी दे ना मम्मी रिमोट, दे ना मम्मी रिमोट. हे बघा चालू झालं त्याचं. अजून डॉगी बघा आमच्या इकडचा बुरी सगळ्यांचे झाडं तोडत होतो. ताईंचं झाड बघा कसं तोडून तोडून त्याने हे करून टाकलं.
बंद करू.
कोणाचं काही पण चांगलं ठेवत नाही तो, एवढा नालायक आहे तो कुत्रा. आम्ही आता बघू, आता आता रोज व्हिडिओ शूट करत जाऊ मस्त. आता आमच्याकडे सेल्फी स्टिक आली, आता आम्ही किती पण अँगलने कॅमेरे फिरू शकतो. असा
आ त्यानं मौज करावा.
चांगला आहे प्रोडक्ट, आम्ही मिशोवरून बोलवलं मस्त. व्हिडिओ काढायला पण छान प्रोडक्ट आहे बघा, भारी हे आहे त्याच्यात, म्हणजे इन लंबाई छान आहे त्या याची स्टँडची.
आता दाखवून देतो तुम्हाला. मग तुम्हाला लंबाई दाखवतो त्याची, किती लंबाई आहे बघा.
असं
आम्ही किती छोटे झालो बघा, किती छोटे झालो आम्ही. तर याची लंबाई एवढी आहे, टेन फीट, दहा फीटची आहे याची.
आता आम्ही रोज ब्लॉग बनवत चालू.
आता एक एक बी दिवस असा नाही जाईन की आम्ही ब्लॉग नाही बनवणार. हर दिवशी ब्लॉगच बनवणार.
झालं, मी बोलू?
झालं बोलू ना.
हां, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि चांगल्या ब्लॉगमध्ये. हे असंच आम्ही ट्रायल करून बघितलं, आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. आता बस, आता कामं झालेत माझे सगळे. आता आता टी व्ही बघायची छान आणि बस रेस्ट करायचं, कारण आता तीन दिवस डोकं खाणी आहे माझ्या पाठी. उद्या आहे आठ तारीख, आठ तारखेला सुट्टी, नऊ तारखेला रक्षाबंधन, रक्षाबंधनची सुट्टी, दहा तारखेला संडे. तीन दिवस डोक्यावर केस राहणार नाही माझ्या, कारण तीन दिवस माझ्या दोन्ही पोरांचे भांडण चालतील. तीन दिवस माझं डोकं खराब होईल, तीन दिवस चांगले फटके खातील माझ्या हातचे. मग नंतर त्यांना मार भेटन, तेव्हा कुठं सोमवारी ते मार खाऊन शाळेत जात. हम्म. नवीन सेल्फी स्टिक आणली, तुमचं म्हणणं काय आहे त्याच्यावर?
कॉमेंटवर सांगा.
तू तुला विचारते मी.
मला चांगलंच वाटतं, मला पकडायचं आहे याला.
हा, तुला कसं वाटते बाई?
चांगला.
चांगलं वाटते?
हा, मला याला पकडायचं. मग मला पकड.
हा काय? ए इकडे का, ए बोल, काकीच्या चॅनलला सबस्क्राईब करा बोल. अगं जोरात बोल, मी जेवली नाही बोल.
अरे अगं असं बोल काय.
हा, तिला म्हटलं असं बोल की मी जेवली नाही, जोरात बोलतो ती म्हणते मी जेवली नाही. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.